जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं infinity police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज पुन्हा एकदा आलो आहे तीन वाजता लाईव्ह कोल्हापूर जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीसला जी झाली होती त्या संदर्भातले प्रश्न आणि त्याचे विश्लेषण. आपण रोज अशाच पद्धतीने तीन वाजता लाईव्ह येतो आणि लाईव्ह प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण करतो. येणाऱ्या आगामी पोलीस भरतीमध्ये ह्या प्रश्नपत्रिका आणि त्यांचं केलेलं विश्लेषणाचा आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा येणाऱ्या आगामी भरतीमध्ये नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर सर्वांना एक रिमाइंडर म्हणून आपलं जे काही ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो बॅच नावाची बॅच आम्ही आणलेली आहे, ती पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स मिळतील आणि लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर देखील मिळेल. त्याचबरोबर याची फी जर आपण बघितली तर किती आहे, फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये याची फी आहे. ओके, तर सर्वांना माझ्याकडून गुड आफ्टरनून, सर्वांना माझ्याकडून जय हिंद. मित्रांनो लवकरात लवकर जॉईन व्हा जास्तीत जास्त जणांनी. यस, सर्वांना हाय, सर्वांना हॅलो, सर्वांना गुड आफ्टरनून. ठीक आहे, तर आपण लेक्चरला सुरू करूया जास्त वेळ न घालवता. तर आपल्यासाठी पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, त्याच्या आपल्याला जोडी जुळवायची आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन, त्याचं स्थळ आणि वर्ष विचारलंय. कलकत्ता, अलाहाबाद, वाराणसी आणि परत कलकत्ता. आता Annie Besant, Dadabhai Naoroji, George Yule की गोपाळकृष्ण गोखले. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या जोडी जुळवायची आहे. तर सांगा बरं याचं उत्तर काय असेल बरं, लवकरात लवकर उत्तर द्यायचं काय असेल बरं. कलकत्ताचं जे अधिवेशन आहे, पहिलं अधिवेशन, त्याच्या वेळेस कोण होते बरं कलकत्ता अधिवेशनाचे, सांगा बरं, लवकर उत्तर द्या. आपल्याला हे तर माहिती आहे की ज्यावेळेस ॲनी बेझंट होत्या, त्या ॲनी बेझंट ह्या कोणत्या वर्षी होत्या, एकोणावीसशे सतराला होत्या, बरोबर का नाही. म्हणजे ड चं उत्तर काय असेल, एक असेल, ते एक तर हे किंवा हे उत्तर आहे. त्यानंतर हे पण माहिती आहे की कलकत्ता अधिवेशनाच्या पहिल्या याचे कोण होते, दादाभाई नौरोजी होते, त्यामुळे हे उत्तर याचं. आता प्रश्न असा आहे की जॉर्ज युल हा केव्हा होता, तर मित्रांनो अठराशे अठ्ठ्याऐंशीला होता जॉर्ज युल. त्यानंतर एकोणीसशे पाचला कोण होते, गोपाळकृष्ण गोखले. त्यामुळे अशा पद्धतीने हे याचं उत्तर आहे. त्यामुळं ब चं उत्तर काय आहे तर तीन आहे, म्हणजे याचं उत्तर काय आहे एक. याचं उत्तर काय आहे एक. येस, पुढे जाऊया. उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया, असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? असहकार चळवळ, सविनय कायदेभंग, चले जाव चळवळ की रौलेट ऍक्ट चळवळ? काय उत्तर आहे बरं याचं?
उचललेस तू मीठभर साम्राज्याचा खचला पाया, हे गांधीजींसाठी आहे. तर हे कोणासाठी आहे? तर सविनय कायदेभंग. ठीक आहे, सविनय कायदेभंग या चळवळीसाठी हे त्यांनी काय केले, उद्गार उच्चारले होते. कधीची? एकोणावीसशे तीस. असहकार एकोणावीसशे वीस, चले जाव एकोणावीसशे बेचाळीस. रौलेट ॲक्ट कधीचा सांगा बरं मग, रौलेट ॲक्ट कधीचा आहे? त्याला काळा कायदा असं म्हटलंय, बरोबर, एकोणावीसशे एकोणावीस. समजलं का सर्वांना? बरोबर, त्याला काळा कायदा असे देखील म्हटलं जातं. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. शाहू महाराजांचा जन्मदिन महाराष्ट्रात कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? विद्यार्थी दिन, सामाजिक न्याय दिन, सामाजिक समता दिन, श्रम प्रतिष्ठा दिन. काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे. तर याचं उत्तर काय आहे? तलाठी आप्पा, बरोबर उत्तर आहे. तलाठी आप्पा एकच नंबर. काय उत्तर आहे याचं? सामाजिक न्याय दिन, बरोबर का नाही? सामाजिक तलाठी आप्पा अजिबात मागं नाही पडायचं. पुढे जाऊ. डिप्रेस क्लासेस मिशनची स्थापना खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दादाभाई नौरोजी, वीरा शिंदे, पंडित रमाबाई. काय उत्तर आहे बरं याचं? डिप्रेस्ड क्लासेस मिशन कोणत्या वर्षी केली मला सांगा, कोणत्या वर्षी केली सांगा बरं लवकर, कोणत्या वर्षी केली? डिप्रेस्ड क्लासेस मिशन वीरा शिंदे म्हणजे विठ्ठल रामजी शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे. कोणत्या वर्षी केली? एकोणावीसशे सहा. कोणत्या वर्षी केली? एकोणावीसशे सहा मुंबईला केली. तसंच तुम्हाला आता काय करायचंय, पंडिता रमाबाई, दादाभाई नौरोजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे काही संघटना आहे, यांचे जे काही वृत्तपत्र आहे, यांची देखील माहिती घेऊन ठेवायची आहे. त्या तिघांची पण माहिती घेऊन ठेवा. त्या संघटना, यांचे वृत्तपत्र आणि यांचे जे काही महत्त्वाचे चळवळी असेल समजा, माहिती घेणं गरजेचं आहे. पुढे जाऊ. पोलिसांचे सी सिक्स्टी पथक खालीलपैकी कोणत्या कार्यासाठी स्थापन केले आहे? नागरी दहशतवाद विरोधी पथक, नक्षल विरोधी पथक, अभियान पथक, दंगा काबू नियंत्रण पथक, गुन्हे शोध मोहीम पथक. काय उत्तर आहे बरं याचं? सी सिक्स्टी कशासाठी आहे?
बरोबर आहे. तर याचं उत्तर काय आहे? नक्षलवाद विरोधी पथक. हे नक्षलवाद विरोधी पथक जे आहे ते आहे सी. पुढे जाऊया. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम तिन्ही फौजदारी कायदे देशात कधीपासून लागू करण्यात आले? एक एक जुलै दोन हजार चोवीस, एक मे दोन हजार चोवीस, एक जुलै दोन हजार चौदा की एक जून दोन हजार चोवीस? काय उत्तर आहे बरं याचं? बरोबर आहे तलाठी आप्पा, एक उत्तर आहे, बरोबर का नाही? तर काय याचं? एक जुलै दोन हजार चोवीस पासून हे कायदे लागू करण्यात आले. तर या कायद्यांना जे काही स्वीकार आहे, स्वीकार कधी केला किंवा मंजुरी कधी मिळाली? तर डिसेंबर दोन हजार याची काय मिळाली यांना मंजुरी मिळाली राष्ट्रपतीकडून. समजलं का? हा जो भारतीय न्याय संहिता आधी काय होता? भारतीय दंड संहिता होता. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आधी काय होता? तर सी आर पी सी होता, क्रिमिनल प्रोसिजर कोड. त्यानंतर भारतीय साक्ष्य अधिनियम काय होता? आधी पण भारतीय साक्ष्य अधिनियम. तर अशा पद्धतीने यांचे नावं बदलले, यांचे काही कलम पण बदलले. जसं आता खुनाचं कलम काय केलंय, खून, खुनाचे कलम, एखाद्याचा जर खून केला तर त्याचा कलम काय एकशे तीन, बरोबर का नाही? याचा कलम काय एकशे तीन, बरोबर. नवीन याच्यानुसार तिल्लारी जलविद्युत प्रकल्प कोल्हापूर जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? भुदरगड, राधानगरी, गगनबावडा, चंदगड. काय उत्तर आहे बरं याचं? कोल्हापूरचा जिल्हा विशेष प्रश्न आहे. कसा प्रश्न आहे? जिल्हा विशेष. सांगा बरं मग. बरोबर आहे, याचं उत्तर काय? चंदगड. सर्वात दक्षिणेकडील तालुका आहे, दक्षिणेकडील तालुका चंदगड. पुढे जाऊ. प्राणहिता ही नदी खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम आहे? एकदम सोपा प्रश्न आहे, एकदम बेसिक प्रश्न आहे. सांगा बरं, प्राणहिता कोणत्या दोन नद्या आहेत? व तापी नर्मदा की तापी वैनगंगा की वर्धा वैनगंगा की वर्धा पैनगंगा? काय उत्तर आहे बरं याचं? तलाठ्या तो चार तीन का बरं म्हणताय? तीन की चार, काय नेमकं काय? तीन. हा, उत्तर काय याचं? वर्धा आणि वैनगंगा. लक्षात ठेवा. अशा प्रकारे इथनं अशी वर्धा नदी येते, वर्धा, इकडने येते पैनगंगा, वैनगंगा, इकडने येते पैनगंगा. कोणती? पैनगंगा. काय वैनगंगा.
आता यांचा संगम होतो आधी, यांचा संगम झाला, यांचा संगम होतो, यांचा संगम झाला, इकडनं गोदावरी येते, त्यांचा संगम होतो. अशा पद्धतीने यांचे यांचा संगम कुठे होतो? घुग्गुस वड्ढा, घुग्गुस वड्ढा. त्यांचा संगम कुठे होतो? चपराळा, चपराळा. समजलं का? तर अशा पद्धतीने या सगळ्या नद्या वाहतात. समजलं का सर्वांना? पुढे जाऊया आपण. हा, आणि यांचा कुठे होतो? सिरोंचाला होतो, सिरोंचा, गडचिरोली. समजलं का? परत एकदा सांगतो, लक्ष द्या. वैनगंगा, वैन वर्धा, वैनगंगा यांचा संगम घुग्गुस वड्डा, यांचा संगम चपराळा, आणि प्राणहिता ही जी आहे प्राणहितानंतर त्या संगम प्राणहिता आणि गोदावरी यांचा सिरोंचा. ओके, पुढे जाऊ. बरोबर, एकशे वीस मीट किलोमीटर, एकशे वीस किलोमीटर वाहते प्राणहिता. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? Sir J J Thomson, Goldstein, James Chadwick, Rutherford. कोणी लावला इलेक्ट्रॉनचा शोध? कोणी लावला? बरोबर आहे, उत्तर काय? तर जे जे थॉम्सन यांनी लावलाय इलेक्ट्रॉनचा शोध. पुढे जाऊ. हा, ग्रॅव्हिटी न्यूटन आहे, बरोबर आहे भाऊ, एकदम बरोबर. स्टेनलेस स्टील हे कशाचे संमिश्र आहे? लोह कार्बन, लोह क्रोमियम कार्बन, लोह क्रोमियम कोबाल्ट, लोह टीन कार्बन. काय उत्तर आहे भरायचं? स्टेनलेस स्टील कसलं आहे संमिश्र? बरोबर आहे, तलाटे आप्पा बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? लोह क्रोमियम कार्बन. काय उत्तर आहे याचं? लोह क्रोमियम कार्बन. बरोबर आहे संकेत तर, बरोबर आहे युद्रा, बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? लोह क्रोमियम कार्बन. खूप कमी जण कमेंट करताय, जेवढे मला लाईव्ह बघताय जास्तीत जास्त जणांनी कमेंट करा, जास्तीत जास्त जणांनी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. जेवढ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाईल त्यांना याचा फायदा होईल. बऱ्याच जणांना प्रश्न आणि त्याचं विश्लेषण या गोष्टी माहीत नसतात, म्हणून जास्तीत जास्त जणांनी काय करा, या व्हिडिओला शेअर करा, लाईक पण करा. पुढे जाऊया.
शहाण्णव्या ऑस्कर सोहळा सोहळा दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक सात पुरस्कार खालीलपैकी कोणत्या चित्रपटाला मिळाले होते? Poor Things, Oppenheimer, Twenty Days in Mariupol की चार इज ओ? काय उत्तर याचं? कोणाला मिळालंय ऑस्कर? कोणाला मिळालाय? बरोबर आहे, कोणाला मिळालाय? ओपनहायमर. ठीक आहे, ओपनहायमर या चित्रपटाला मिळालाय, जो अणुबॉम्बशी संबंधित आहे, अणुबॉम्ब बनवण्याशी संबंधित. अणुबॉम्ब जो काही बनवला गेला सगळ्यात पहिल्यांदा ओपनहायमरने बनवला, तर त्याच्यासाठी हा चित्रपट बनवला आहे ओपनहायमर. पुढे बघूया. महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास विभागातर्फे विविध सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी कोणते ॲप्लिकेशन चालू करण्यात आले महिलांसाठी? महिला दूत, नारी शक्ती दूत, वुमन पॉवर ॲप, नारी पॉवर ॲप. काय उत्तर आहे बरं याचं? सांगा बरं उत्तर लवकर. बरोबर आहे शरद सर, बरोबर आहे तलाठी साप्पा सर. तर काय याचं? नारी शक्ती, नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन सुरू करण्यात आलंय. पुढे जाऊ. The winner mindset हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? Sachin Tendulkar, Brian Lara, Shane Watson, Ricky Ponting. काय उत्तर आहे बरं याचं? The winner mindset कोणाचं आहे? बरोबर आहे, बऱ्याच जणांचा अभ्यास खूप चांगला आहे, तर बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? Shane Watson. Shane Watson. काल बऱ्याच जणांनी बघितलं असेल की भंडाराचा पेपर खूप हार्ड होता आणि भंडारा पेपर तसा सेट केला होता त्यांनी. म्हणजे याचा अर्थ असा नाही की सगळ्या जिल्ह्यांचे पेपर असे असतील, परंतु छत्तीस पैकी दोन तीन जिल्ह्यांचे पेपर असे असतातच जे अतिशय हाय लेवल, अतिशय हार्ड असतात. त्या लेवलचा आपल्याला अभ्यास करायचा करणं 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 गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या लेवलला अभ्यास करायला किंवा उत्तर द्यायला काय वाटणार नाही, बरोबर का नाही? तर मित्रांनो याचा काय उत्तर आहे? शेन वॉटसन. ठीक आहे, विनर माइंडसेट. दोन हजार चोवीसची ओपन टेनिस स्पर्धा जिंकणारा कार्लोस अल्कराज यांनी जिंकली, तो कोणत्या देशाचा रहिवासी आहे? अमेरिका, स्वित्झर्लंड, जपान की स्पेन? कोणत्या देशाचा आहे बरं?
बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? स्पेन. स्पेन या देशाचा आहे तो कार्लस अल्कराज. कोणत्या देशाचा आहे? स्पेन या देशाचा. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणी जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून आपली सर पदवी ब्रिटिश शासनास परत केली? रवींद्रनाथ टागोर, लाला लजपत राय, अरविंद घोष की दादाभाई नौरोजी? कोणी केली बरं? सर ही आपली पदवी कोणी त्याग केली? बरोबर आहे. तर उत्तर काय? बरोबर आहे युद्रा, बरोबर आहे तलाठी. तलाठी आप्पा सर चुकले तुम्ही, तलाठी आप्पा चुकले. काय उत्तर आहे याचं? रवींद्रनाथ टागोर. काय उत्तर आहे याचं? रवींद्रनाथ टागोर यांनी सर ही पदवी त्याग केली. पुढे जाऊ. रॉयल इंडियन नेव्हीच्या खालीलपैकी कोणत्या नौकेवरील सैनिकांनी फेब्रुवारी एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये संप पुकारला होता व तो संप कोणत्या ठिकाणी पुकारला होता बरं सांगा? हिंदुस्थान कलकत्ता, तलवार मुंबई, शिवनेरी पुणे, सह्याद्री मुंबई. कुठे पुकारला होता? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? तलवार मुंबई या ठिकाणी त्या रॉयल इंडियन नेव्हीने काय केलेला? संप पुकारला होता. पुढे जाऊया. अंबा घाट हा खालीलपैकी कोणत्या दोघांमध्ये आहे? कोल्हापूर कुडाळ, कोल्हापूर पणजी, कोल्हापूर रत्नागिरी, कोल्हापूर बेळगाव. उत्तर तर कोल्हापूर असेल, पण नेमकं कोणासोबत? बरोबर आहे. काय उत्तर यायचं? कोल्हापूर रत्नागिरी या दरम्यान कोणता घाट आहे? अंबा घाट हा आहे कोल्हापूर रत्नागिरी या दरम्यान. का सर्वांना? तसाच कसारा घाट आहे मुंबई नाशिक, तसाच बोर घाट आहे मुंबई पुणे, तसाच कन्नड घाट आहे जळगाव संभाजीनगर, असे बरेच घाट आहे. अंबोली घाट आहे सिंधुदुर्ग, बेळगाव.
त्यानंतर पसरणी घाट. असे सगळे घाट तुम्हाला करणं गरजेचं आहे मित्रांनो, आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे, पण जास्तीत जास्त घाट तुम्ही जेवढे काही महत्त्वाचे घाट आहे ते करणं गरजेचं आहे. पुढे जाऊया. गुणवत्तेच्या आधारावर व कार्बनच्या कार्बनच्या प्रमाणानुसार दगडी कोळशाचे उच्च गुणवत्तेकडून कमी गुणवत्तेकडे क्रम सांगायचा आहे. सगळ्यात पहिले कोण येणार सांगा बरं, काय उत्तर आहे सांगायचं? सगळ्यात पहिले येणार अँथ्रासाईट, ज्याचं उत्तर एक तर हे किंवा हे. अँथ्रासाईट नंतर बिटुमिनियस म्हणजे उत्तर काय याचं हे. त्याच्यानंतर मग येणार लिग्नाईट, त्याच्यानंतर येणार पीट. अशा पद्धतीने एक दोन चार. तशाच पद्धतीने लोहाचे पण प्रकार आहे, मॅग्नेटाईट, हॅमेटाईट, लिमोनाईट, फेराईट. अशा पद्धतीने लोहाचे देखील प्रकार आहेत. हा, ए बी एल पी म्हणू शकतो आपण, ए एल. पुढे जाऊ. तेरा ते पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी पन्नासवी जी सेवन परिषद खालीलपैकी कोणत्या देशात पार पडली? फ्रान्स, रशिया, जर्मनी. काय उत्तर याचं? हा, काय उत्तर याचं बरं? येस, तर काय याचं? इटली. इटली या ठिकाणी पार पडली. मग जी सेवन मध्ये कोणकोणते देश आहेत बरं? U K, S A, Germany, France, Canada, Japan. हे सगळे देश कशामध्ये येतात? जी सेवन कंट्रीज. हे सगळे जी सेवन देश आहेत. समजलं का सर्वांना? हे सगळे जी सेवन देश आहेत. पुढे जाऊ. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवजयंती दिनी महाराष्ट्र पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाने कोणत्या शस्त्रास राज्यशस्त्र म्हणून घोषित केले? भाला, वाघनखे, दांडपट्टा की तलवार? तर याचं बरोबर आहे, सगळ्यांना माहिती आहे याचं उत्तर. तर याचं उत्तर काय आहे? दांडपट्टा हा जो काय आहे तो राज्यशस्त्र म्हणून घोषित केलेला आहे. बघा, मग आता मला सांगा, राज्य कांदळ वृक्ष कोणता आहे? आता राज्य कांदळ वृक्ष कोणता आहे सांगा बरं. राज्य कांदळ वृक्ष कोणता आहे? तुला पण खेळता येतो दांडपट्टा, अरे वा, चांगली गोष्ट आहे, व्हेरी गुड. हां, त्याचं उत्तर काय आहे? पांढरी चिप, पांढरी. पुढे जाऊ. दोन ते चार फेब्रुवारी दरम्यान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडले? अमळनेर, भुसावळ, जळगाव, सॉरी चाळीसगाव की पुसद? कुठे पार पडलं साहित्य संमेलन? कुठे पार पडलं बरं? बरोबर आहे, कुठे पार पडलंय? यस, अमळनेर. हे अमळनेर या ठिकाणी जळगावमध्ये हे पार पडलेलं आहे. आता सध्या कुठे पार पडणार आहे मग? सातारा या ठिकाणी. कुठे पार पडणार आहे? सातारा या ठिकाणी. समजलं का? पुढे जाऊ. दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळालाय? अप्पासाहेब धर्माधिकारी, अशोक सराफ, डॉक्टर प्रदीप महाजन, लता मंगेशकर. कोणाला मिळालाय? नाही, एक नाही आहे उत्तर, दोन पण नाही आहे, ते दोन पण नाही. उत्तर काय आहे? प्रदीप महाजन यांना मिळालं. कधी मिळालं? तर दोन हजार चोवीसचा प्रदीप महाजन यांना हा मिळालेला आहे. पुढे जाऊया. ओपेक ही संघटना कशाशी संबंधित आहे? तेलाचा व्यापार, अभियांत्रिकी वस्तूंचा व्यापार, हिऱ्यांचा व्यापार की रासायनिक खतांचा व्यापार? काय बरं? हां, दोन हजार तेवीसला अशोक सराफ यांना मिळाला होता. हां, तर उत्तर काय? तेलाचा व्यापार. तेलाच्या व्यापारासाठी ओपेक ही संघटना आहे. जागतिक आरोग्य दिन कधी असतो? बारा एप्रिल, एकवीस मार्च, सोळा मे, सात एप्रिल. अतिशय सोपे प्रश्न होते कोल्हापूरचे, काही जास्त हार्ड नव्हते.
बरोबर आहे. दोन हजार पंचवीसचा जो आहे तो राम सुतार यांना मिळाला आहे, बरोबर का नाही? राम सुतार, महाराष्ट्र भूषण. हां, तर ठीक आहे, याचं उत्तर काय? सात एप्रिल. सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन असतो, हा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनद्वारे. इस्रोच्या संस्थेचे मुख्यालय कोणत्या शहरामध्ये आहे? बँगलोर, चेन्नई, तिरुवअनंतपुरम, तिरुचिरापल्ली. काय उत्तर याचं? इस्रोचं मुख्यालय, बरोबर आहे. इस्रो म्हणजेच काय? Indian space research organisation. तशीच नासा पण आहे अमेरिकेची, जसे काय नासा. ते समजलं का सर्वांना? स्थापना कधीची याची इस्रोची? एकोणावीसशे एकोणसत्तर. सध्या अध्यक्ष कोण आहे सांगा बरं? सध्या अध्यक्ष कोण आहेत? Who is chairman of ISRO? Who is chairman of ISRO now? Yes, V R Narayanan. V Narayanan Narayanan. तर अशा पद्धतीने आपण हे पंचवीस प्रश्न बघितले मित्रांनो. अशाच पद्धतीने रोज आपण लाईव्ह येत राहू. रोज आपला नवीन जिल्हा असेल, नवीन प्रश्न असतील, नवीन पद्धतीने विश्लेषण असेल. तीन वाजता रोज सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे. एक दोन मिनिटं मागे पुढे होतं कधी कधी फक्त, पण प्रत्येकाने तीन वाजता लाईव्ह यायचं आहे. आपला व्हिडिओ अशाच पद्धतीने रोज आपल्याकडे तीन वाजता कंटेंट जमा होणार आहे. तुम्ही जर बाकीचे कोणतेही पुस्तकं न वाचता जी केसाठी, जी केच्या मागच्या प्रश्नपत्रिकांसाठी जर हा व्हिडिओ जर रोज बघितला तरी तुमचा फायदा होईल. तेव्हा जास्त कुठले पुस्तक वाचायची गरज नाही आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ जर रोज बघितला पी वाय क्यूसाठी, जी केसाठी, पोलीस भरतीच्या, तर तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. जेणेकरून तुम्हाला नवीन, कारण कसं असतं, पुस्तक वाचण्यापेक्षा व्हिडिओतनं गोष्टी बघितल्या तर त्या जास्त काळ लक्षात राहतात. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, जास्तीत जास्त काळ लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ रोज तीन वाजता लाईव्ह यायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ओके, तर मित्रांनो त्याआधी तुम्हाला एक सांगतो की सबस्क्राईब करून ठेवा हे चॅनल इन्फिनिटीचं, पोलीस भरती अकॅडमीचं, आणि सर्वांनी डाउनलोड करून घ्या ॲप्लिकेशन इन्फिनिटीचं. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमीसाठी चॅनल आहे ते, सॉरी ॲप्लिकेशन, ते काय करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर थांबू आपण इथे. सर्वांना माझ्याकडून जय हिंद.